जे आम्हाला जे अपेक्षित होतं त्या पद्धतीनं जागा आम्हाला पण मिळालेल्या आहेत शिवसेनेला मिळालेल्या आहेत भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे तिघं पक्षांची आनंदाने आनंदाने युती झालेली आहे.
किती किती जागा सूत्र काय ठरलंय?
अभिषेक पाटील यांनी राजीनामा दिलेला आहे.
सूत्र काय ठरलंय जागांचं?
हं?
जागांचं सूत्र काय ठरलंय? किती जागा कोणाला?
आता आमचं बाकीच्या जागाचं मला माहिती नाही पण आम्हाला जे आहेत आम्हाला सहा जागा अम, ज्या अपेक्षित होत्या किंवा मागणी आम्ही केलेली होती त्याप्रमाणे मिळालेल्या आहेत.
हम्म.
आपली मागणी तर पंचवीस जागांची होती आप्पा.
भाजप किती लढवतोय आप्पा?
नाही, मागणी सुरुवातीला होते परंतु जेव्हा इलेक्टिव्ह मेरिटचा विचार केला जातो त्यावेळेला आणि कुठेतरी मागे पुढे दोन पाऊल मागे पुढे जावं लागतं त्या पद्धतीने आम्ही अ, तयार झालेलो आहोत.
भाजप किती लढवतोय आप्पा? भाज
एक एकोणावीस सहा आणि पन्नास अशी युती झालेली आहे का?
पन्नास.
हं, बाकी दोन्ही पक्षांच्या जागेचं मला माहिती नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सहा जागा आम्ही घेतलेल्या आहेत.
अभिषेक.
अभिषेक पाटीलांनी राजीनामा दिलेला आहे नाराजी नाट्य दिसतंय.
अभिषेक पाटीलनं राजीनामा दिला आहे तडकाफडकी. काय नेमके कारण आहे काय नाराजी आहे?
हा, पक्षामध्ये मतभेद थोडेफार प्रमाणामध्ये असतात. त्यांनी काही गैरसमजातून राजीनामा दिला असेल पक्षश्रेष्ठी त्या संदर्भात निर्णय घेतील.
ते इच्छुक असलेल्या जागेवरती आपल्या कुटुंबातील सदस्याला उमेदवारी दिलेली आहे, अशी पण एक चर्चा आहे. त्याच्यामुळे ते नाराज झाले.
कुटुंबातल्या सदस्याचा विषय नसतो. तिन्ही पक्षा मिळून ज्या इलेक्टिव्ह मेरिटच्या जागा असतात दिलेल्या जातात तिथं ज्याचं इलेक्टिव्ह मेरिट असेल त्या पद्धतीनं जागा तिन्ही पक्ष मिळून ठरवतात. कारण एक जागा देत असताना बाकीच्या तीन जागांवरती त्याचा परिणाम होतो. तिन्ही जागा किंवा चौ चारी जागा जर तोलामोलाच्या असल्या तर त्या इतर जागांना फायदा होतो. एखादी जागा जर वीक असेल तर बाकीच्या जागांना प्रॉब्लेम होतो. हे सगळं गणित त्या जागा वाटप करताना केलं जातं आणि त्या पद्धतीने निर्णय झालेले आहेत.